तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं MP creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ एकदम नवीन टॉपिकवरती आलेला आहे, कारण असा व्हिडिओ एक आज आतापर्यंत मी कधीच अपलोड केलेला नाही यूट्यूबवरती. आणि मित्रांनो मला एक जणांनी मेसेज पण केला होता की आम्ही बॅनर बनवतो पण आमच्या बॅनरमध्ये फोटो चांगला नसल्यामुळे आमचा बॅनर चांगला HDमध्ये होत नाही, तर त्यानिमित्त काहीतरी व्हिडिओ आण. तर मी त्याच टॉपिकवरती एकदम कडक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल आपण किती कडक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि तुम्हाला पण असा इफेक्ट जर द्यायला जर शिकायचा असेल मित्रांनो, स्टार्टिंगपासून एंडपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघावा लागेल. तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, आपला पहिला फोटो असा होता स्टार्टिंगचा आणि एडिट केल्यानंतर तो असा झालेला आहे. कलर ते वगैरे त्याला सगळं मी ॲडजस्ट करून दिलेलं आहे. आणि त्यानंतर शेवटचा जो काही फायनल इफेक्ट आहे आपला टेक्स्चर इफेक्ट, तो मी इथं दिलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम कडक, एकदम प्रोफेशनल टाईप, म्हणजे फोटोशॉपसारखा आपण इथं त्याला इफेक्ट दिलेला आहे. तुम्ही बघू शकता. असा व्हिडिओ मित्रांनो आतापर्यंत कोणत्याच यूट्यूबरने अपलोड केलेला नाही, तर मी तुमच्यासाठी एकदम एकदम क्वालिटीचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ बॅनरवरती नाही तर फोटोवरती मित्रांनो, एकदम क्वालिटी असा आपण फोटोला इफेक्ट दिलेला आहे. आणि तुम्हाला पण असा इफेक्ट द्यायला जर शिकत असेल मित्रांनो फक्त 5 मिनिटात, तर तुम्ही आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्किप करून बघितला तर मित्रांनो तुम्हाला समजणार नाही. जर तुम्ही फुल व्हिडिओ स्टार्टिंगपासून एंडपर्यंत जर फुल व्हिडिओ बघितला तर तुम्हाला सगळी माहिती त्यातली समजून जाईल. एकदा जर तुम्हाला माहिती समजली मित्रांनो तर तुमचा कोणता पण लो क्वालिटीचा फोटो असू द्या, तुम्ही असा एकदम कडक फोटो बनवू शकता आणि तुमच्या बॅनरवरती टाकू शकता, जेणेकरून तुमचा बॅनर एकदम HD होऊ शकतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता आपण असा फोटो होता आणि तो आपण त्या बॅनरमध्ये ॲड केलेला आहे. तर मित्रांनो आपण जरा वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो तुम्हाला जी सगळ्यात पहिले जी ॲप लागणार आहे तिचं नाव आहे लाईटरूम. तर लाईटरूम तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं मित्रांनो, आणि तुमचा डाटा ऑन असला पाहिजे मित्रांनो, तर तुम्हाला ते ॲक्सेप्ट करतं, म्हणजे आतमध्ये घेतं ते. आणि तुम्ही तिथं लाईटरूममध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला जो काही तुमचा फोटो आहे, जे तुमचा लो क्वालिटीचा जो फोटो आहे तो फोटो तुम्हाला इथून इमेजमधून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मी माझा हा फोटो इथं सिलेक्ट करतो. सिलेक्ट झाल्याच्यानंतर मित्रांनो हा इथं फोटो तुमचा येऊन जाईल मित्रांनो. आणि इथं खाली जे तुम्हाला तुम्ही हा फोटो सगळा बघून घ्या, त्याला आधी झूम करून घ्या थोडं मित्रांनो. झूम कशामुळं करायचं मित्रांनो, तर तुम्हाला जो काही तुम्ही इफेक्ट देताय ते तुम्हाला लवकरच समजून जाईल. त्यासाठी आपण आता जरा वेळ वाया न घालवता मित्रांनो आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं तुम्हाला काय करायचं आहे, लाईटचं जे ऑप्शन आहे ते लाईटवरती क्लिक करायचं आहे आणि एक नंबरचं जे एक्सपोर्स जे काही ऑप्शन आहे त्याला तुम्ही -20 करायचं आहे, म्हणजे तुमचं जर लाईट जर जास्त असेल तर तुम्हाला तो मायनस करायचा आहे, लाईट जर लय कमी असेल तर तुम्हाला तो प्लस करायचा आहे. तर मी मायनस इथं माझ्या फोटोचं जर लाईट जरा जास्तच आहे त्यामुळं मी त्याचा थोडा मायनस करतो, 20 मायनस करून घ्यायचा आहे. ते केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं खाली हायलाईट दिसायला भेटेल मित्रांनो, त्याला तुम्हाला मायनस करायचं आहे. तुमच्या फोटोनुसार तुम्हाला मायनस करायचं आहे मित्रांनो. हे तुम्हाला तर मायनस मी 45 40 45 असं काहीतरी करतो. आणि त्याच्यानंतर इथं खाली शॅडोचा ऑप्शन आहे, शॅडोला मी 47 45 या दरम्यान तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे तुमच्या फोटोनुसार. त्याखाली तुम्हाला व्हाईटचं ऑप्शन दिसतं आहे मित्रांनो, तर व्हाईटला तुम्हाला पण प्लस करायचं आहे, व्हाईट वाढवायचं आहे मित्रांनो. तुम्ही शॅडो वाढवला आणि हायलाईट कमी केल्यावर तुमचा फोटो थोडा डार्क दिसेल मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला व्हाईट वाढवून घ्यायचं आहे. आणि व्हाईट वाढवल्यानंतर तुम्हाला इथं खाली ब्लॅकचं ऑप्शन दिसतं आहे, त्याला 20 25 असं काही तुमच्या हिशोबानं वाढवून घ्यायचं आहे. मी 20 ठेवलं इथं, बघू शकता आपला पहिला फोटो असा होता आणि आता इफेक्ट मारल्यानंतर असं झालेलं आहे. अजून त्याला 2-3 इफेक्ट द्यायचे आहे मित्रांनो या ॲपमध्ये, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला एक लाईक करा मित्रांनो आणि चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. बघू शकता आपला फोटो एकदम कडक झालेला आहे आणि अजून पण कडक होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला इथं जो इफेक्टचा जो काही ऑप्शन आहे त्याच्यावरती जायचं आहे आणि 1 नंबरचं टेक्स्चरचं आहे का त्याला तुम्हाला ठेवायचं आहे 75 आणि 2 नंबरचं जो काही क्लिअरिटीचं आहे त्याला 25 ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही आपला इफेक्ट एकदम कडक होत आहे मित्रांनो. तुमचा जो लो क्वालिटीचा जो काही फोटो होता मित्रांनो आपला हा तो त्याला मी इफेक्ट मारल्याच्या नंतर किती एकदम कडक एकदम HD क्वालिटीचा फोटो दिसतोय मित्रांनो आपला हा. आणि हा फोटो इथून तुम्ही एडिट करून मित्रांनो तुमच्या बॅनरमध्ये सुद्धा ॲड करू शकता. किती कडक आपला फोटो झालेला आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इथं जायचं आहे डिटेल्समध्ये. डिटेल्समध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो इथं नॉईस तुम्हाला फुल ठेवायची, एकदम फुल 100% करून ठेवायची. आणि डिटेल्स जी आहे त्याच्या खालची त्याला थोडं तुमच्या फोटोच्या हिशोबाने इथं स्मूथ करायची. म्हणजे मी इथं ठेवतो 80 85 असे ह्या हिशोबाने ठेवतो, म्हणजे एकदम क्वालिटी स्मूथ होतो मित्रांनो आपला फोटो. तुम्ही बघू शकता तुम्हाला तुमच्यासमोरच आहे, तुमच्या फोटोनुसार तुम्हाला इथे ॲडजस्ट करायचं आहे मित्रांनो. ते मी 70 ठेवलेले आहे आणि वरचं ते काय नॉईस रिड्युशन आहे त्याला 100 ठेवलेलं आहे. तुम्हाला पण 100 ठेवायचं आहे आणि खालचं जे डिटेल्स आहे त्याला तुम्ही तुमच्या फोटोच्या हिशोबानुसार तुम्ही इथं त्याला ॲडजस्ट करू शकता. बघू शकता तुम्ही आपल्याला किती एकदम स्मूथमध्ये इफेक्ट पडलेला आहे आपल्या व्हिडिओला फोटोला. आता आपल्या फोटोला सगळे इफेक्ट लावून झालेले आहे मित्रांनो. त्याला आपल्याला फोटोला आता एक्सपोर्ट करायचं आहे, म्हणजे आपल्या गॅलरीत सेव्ह करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला वरती इथं शेअरचा ऑप्शन दिसत असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं एक्सपोर्ट ॲज 3 नंबरचं जे काही ऑप्शन दिसतं आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही आपला फोटो इथं ओके करून डाउनलोड करून घेऊ शकता. आपला फोटो डाउनलोड करून होत आहे मित्रांनो, तोपर्यंत आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला एक लाईक करून टाका, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला येत राहील. आणि दुसरी जी काही तुम्हाला ॲप आहे ती ॲप तुम्हाला ओपन करायची आहे पिक्सार्ट. ही ॲप तुम्हाला मित्रांनो प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे. ॲपमध्ये गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सगळ्यात पहिलं तुमचं इथं फोटो ॲड करायचा आहे. मी ज्याप्रमाणे करतो त्याचप्रमाणे करायचं तुम्हाला. इथं सगळ्यात पहिलं तुम्हाला बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं आहे आणि बॅकग्राऊंड सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं ॲड फोटोवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमचा फोटो इथं ॲड होऊन जातो. आणि तुम्ही जो काही लाईटरूममध्ये फोटो एडिट केलेला आहे तो फोटो इथं तुम्हाला ॲड करायचा आहे. जो मी हा फोटो इथं ॲड करतो आहे, आपला जो काही फोटो एडिट केलेला आहे तो इथं ॲड झालेला आहे आणि त्याला तुम्हाला इथं फुल साईजमध्ये सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता हा फोटो, थांबा तुम्हाला गॅलरीमधून दाखवतो. बघू शकता आपला एकदम कडक असा लाईटरूममधून एडिट झालेला आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्ही मी जी काही डिटेल सांगितलेली आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये तशी त्याप्रमाणे तुम्ही फोटो असा एडिट करायचा आहे, म्हणजे जेणेकरून तुमचा पण फोटो असा एडिट होईल. त्यानंतर तुम्हाला या फोटोला बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे डाटा. डाटा ऑन करायचा आहे आणि तुम्हाला इथं बॅकग्राऊंड इरेज करून टाकायचं आहे. एकदम प्रोफेशनल टाईपमध्ये आपला फोटो रिमूव्ह झालेला आहे, बॅकग्राऊंड रिमूव्ह झालेला आहे मित्रांनो त्याच्या पाठीमागचं. आणि आता दुसरी स्टेप मित्रांनो तुम्हाला इथं एडिटवरती क्लिक करायचं आहे ॲडजस्टमध्ये. तिथं तुम्हाला जो काही 3 नंबरचा क्लिअरिटीचा ऑप्शन दिसतंय त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचं जे काही क्लिअरिटी आहे तुमच्या फोटोच्या हिशोबाने तुम्ही इथे ॲडजस्ट करू शकता. जसं मी 60, 70, 75 तरी असं ठेवतो, 70 ठेवतो, म्हणजे एकदम कडक दिसत आहे मित्रांनो आपला फोटो, एकदम क्लिअरिटी बसलेली आहे त्याला. आणि 3 नंबर आपल्याला काय करायचं आहे, इथं इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. इफेक्ट्सवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला कलर्स भेटतील मित्रांनो. त्यावरती ब्लॅक अँड व्हाईटचा कलर जो काय त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम ब्लॅक अँड व्हाईट आपला फोटो झालेला आहे. आणि आपला जो काही गंध आहे आपला तिलक, त्या तिलकला आपल्याला जो काही आपला कलर होता ओरिजिनल त्या कलर ठेवायचा, त्यासाठी तुम्ही असा ॲडजस्ट करू शकता. इथं इरेजच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही असं इथं त्याला थोडं इरेज करून घेऊ शकता. तुमचा जो काही गंध आहे त्या गंधाला म्हणजे तुमचा जो काही प्रॉपर कलर होता पहिला तोच कलर इथं येऊन जाईल मित्रांनो. तुमची जी काही बॉडी आहे ती सगळी ब्लॅक अँड व्हाईट झाली आहे आणि तुमचा जो काही गंध आहे तो ओरिजिनल कलरमध्ये इथं सिलेक्ट झालेला आहे, एडिट झालेला आहे. त्यासाठी तुम्ही इथं ओके करून घेऊ शकता. ओके केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं बघू शकता एकदम प्रॉपरमध्ये आपला इफेक्ट इथं बसलेला आहे. फायनली आपले सगळे आता इफेक्ट मारून झालेले आहे फोटोला. आता तुम्ही फोटो इथं सेव्ह करू शकता. सेव्ह करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो आपला कसा फोटो आता कसा झालेला आहे, एकदम क्लिअर, एकदम HD आणि एकदम कडक आपला फोटो झालेला आहे इथं एडिट. आणि हा फोटो जो एडिट झालेला आहे मित्रांनो त्या फोटोला तुम्ही तुमच्या बॅनरमध्ये सुद्धा ॲड करू शकता.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.